नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग सर्वप्रथम तुम्हाला संकष्ट चतुर्थीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओचा विषय तर तुम्हाला माहीतच आहे, संकष्ट चतुर्थी पूजा विधी. तर मी माझ्या घरी पूजा विधी संकष्ट चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पांची पूजा विधी कोणत्या प्रकारे करते व ती कोणत्या वेळी करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी गणपती बाप्पाची पूजा ही सायंकाळी जो टाईम दिलेला आहे संकष्ट चतुर्थीचा त्याच टायमावर आम्ही गणपती बाप्पाची पूजा विधी करतो. तर सर्वप्रथम आमच्या देवघरासमोरील जागा स्वच्छ करून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती पाट ठेवला, पाटाभोवती रांगोळी काढली. रांगोळी काढल्यानंतर पाटावरती लाल कलरचे पिसा पिसाचे कापड आथरले. त्यानंतर पूजेची ताटाची मांडणी केली. पूजेची ताटाची मांडणी केल्यानंतर दिवा व धूप लावून घेतला. तर चला तर मग आता आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेऊया. तर गणपती बाप्पांचा अभिषेक हा मी स्वच्छ गंगाजल व पाण्यानेच केला. पंचामृत यावेळी सायंकाळी उपलब्ध नसल्यामुळे म्हणजे मिळालेच नाही, त्यामुळे फक्त आणि फक्त पाण्यानेच अभिषेक करून घेतला. मग त्यानंतर गणपती बाप्पानंतर सुपारीचा सुद्धा अभिषेक करून घेतला. सर्वप्रथम सुपारीची मांडणी केली. पाटावरती तांदूळ ठेवले, तांदळावरती सुपारी ठेवली. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा त्या सुपारीप्रमाणेच स्थापन केली. ते दोन जे मी आता ज्याला आंघोळ घालत आहे ते गणपतीचे मोदक आहेत. हिंगोली येथील चिंतामणी गणपतीचे मोदक आहेत, ते नवसाचे मोदक. त्यांचीसुद्धा मी प्रत्येक चतुर्थीला पूजा करत असते. गणपती बाप्पांच्या पूजेप्रमाणेच त्यांचीसुद्धा पूजा करते. तर त्यांनाही आंघोळ घालून झाली आणि त्यांचीही स्थापना झाली. स्थापना झाल्याच्या नंतर ते आंघोळीचे पाणी मी बाजूला केले. आता सर्वप्रथम मी सुपारीची गणपती बाप्पा म्हणून पूजा करून घेणार आहे. तर सर्वप्रथम हळद, कुंकू व अक्षदा वाहून गणप सुपारीची पूजा करून घेणार. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा व त्या मोदक डब डब्बीतल्या मोदकांची पूजासुद्धा त्याच प्रकारे करून घे घेणार. गणपती बाप्पा, डब्बीतील मोदक व सुपारीची हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजाविधी झाल्यानंतर सर्वप्रथम मी सर्वांना कापसाची जी वस्त्र केलेली आहेत ती वाहून घेते. त्यानंतर मा कापसाच्याच माळा केल्या त्यासुद्धा वाहून घे कापसाचे वस्त्र, माळा हे सर्व वाहून घेतले. हे सर्व वाहता वेळेस मी एक एकवीस वेळा गण गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा म्हटले. तर ओम भद्रकर्णोभि शृ शृणुयाम देवभद्र पक्षमाक्ष स्थिरो गुटुटुवास्तनुभि यशम देवहिते ओम स्वस्ति न इंद्र वदशवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नक्षत्र वरिष्ठनेमी स्वस्ति न बृहस्पती धातू ओम शांती शांती. अशा प्रकारे गणपती अथर्व शीर्ष अकरा वेळा म्हटले. अशा प्रकारे गणपतीचा मंत्र ओम गण गणपती नमः ओ आणि गणपती अथर्व शीर्ष यूट्यूबला लावून त्याचबरोबर म्हणत असते. तर अशा असे अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष व एकवीस वेळा गणपतीचा मंत्र म्हणत असते. त्याचबरोबर एक वेळा गणपती स्तोत्रसुद्धा म्हणत असते. तर गणपती स्तोत्र असं म्हणत असते. नारद उवाच प्रणम्य शिरसा गौरीपुत्रा विनायका भक्त्वा स्मरणी ते आई कामार्थ साध सिद्धे असं या प्रकारे गणपती स्तोत्रसुद्धा म्हणत असते. तर सर्व पूजा विधी म करत करतच हे स्तोत्र मंत्र म्हणत असते. त्यानंतर सर्व देवांना व सर्व देवांना दुर्वा वाहून घेतल्या. हे माझं वटीचं सामान राहिलंच होतं वाह्याचं, ते सुद्धा मी वाहून घेतलं. तर आता दुर्वा वाहून झाल्याच्या नंतर दुर्वा वाहता वेळेस हातात दुर्वा घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हण म्हणते एक एक वेळा. तर असं सर्व मिळूनच अकरा वेळा म्हणत असते. तर दुर्वा फूल वाहून झाल्याच्या नंतर मी गणपती बाप्पाला तुपाची आरती तयार करते. तर तुपाची आरती प्रज्वलित करण्या अगोदर त्याची मी हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करून घेते आणि नंतर तुपाची आरती प्रज्वलित करते. तर तुपाची आरती आता मी प्रज्वलित करून दिवा आरती करणार आहे. तर ते तुम्ही आता समोर बघाच मी आरती कोणत्या प्रकारे करते व कशी करते. तर माझी जर काही चूक भूल झाली असेल पूजाविधीमध्ये किंवा राहिला असेल कुठं काही वाहून वाहायचं काही लेट झाला असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे कळवा. मी पूजाविधीमध्ये सुद्धा तुमच्या तुम्ही जशी करता तशी करण्याचा प्रयत्न करेल. आणि माझी जर पूजाविधी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा की पूजाविधी खूप छान प्रकारे करते म्हणून. तर कसा कशी वाटली मग आजची माझी संकष्ट चतुर्थीची पूजा? तर चला तर मग आरतीला सुरुवात करूया. तर आता आरतीला सुरुवात करणार आहे.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित परात गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जरित मुकुट शोभतो बरा रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचे वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्ष सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालील
कापूर कुठे?
करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि.
मोबाईल मध्ये जाळ दिसू लागला तो.
कपालकाय शिवशंकराय नमः शिवाय नमः शिवाय. घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे ओवाळीन मने नामा. त्वमेव माता स पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं.
आरती झाल्यानंतर आरती झाल्यानंतर आमच्या घरी माझ्या बहिणीची मुलं व माझी मुलं जी शाळेसाठी शिकत आहेत त्यांना मी दर चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजाविधी होईपर्यंत मग आमच्या जवळ बसून पूजाविधी चं कसं करतात हे पाहायला सांगते व त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष श्रवण करायला सांगते. आणि नंतर सर्व पूजाविधी झाल्याच्यानंतर सर्वजण पाया पडून घेतात, सर्वांना नमस्कार करायला सांगते. हा माझा मुलगा आहे जो पाया पडत आहे आणि ही मुलगी. तर अशी मला दोन मुली व एक मुलगा आहे. सर्वजण देवाचं देवाला नमस्कार करून झाल्याच्यानंतर सर्वांना मी शुभम करोती म्हणायला लावली. त्याचबरोबर एक प्रार्थना पण, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, ही प्रार्थना म्हणायला लावली. तर कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ तो मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपं ज्योती नमस्तुते.
धन्यवाद. तर म नक्की माझ्या चॅनलवर येऊन माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी माझ्या जीवनातील जे छोटे छोटे पूजा विधी मी कोणकोणत्या सेवा करते त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
त्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
गाडगे जराशी अलीकडे रांगोळ दिसेना.